नमस्कार. लक्ष्मीच्या पावलांनीमध्ये आज आपल्याला एक जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. काजलला न पाहिल्यासारखं करून तिथून सोहम निघून जातो आणि ह्या गोष्टीचं काजलच्या मनाला खूप लागतं की सोहम मला बघूनही न पाहिल्यासारखं करतोय, तेही मुद्दामच. इकडे सोहम पुढे जातो, त्याला वाईट वाटत असतं की त्याने काजलला इग्नोर केलं आणि एक आजी आजोबा रस्ता क्रॉस करत असतात, त्यांच्याकडे लक्ष न देता तो जात असताना त्यांना कट मारतो. त्याने आजी आजोबांना दुखापत होण्या अगोदरच एका मुलीने त्यांना वाचवलेलं असतं. ती मुलगी त्या दोघांना कडेला रस्त्याच्या घेऊन जाते, एका ठिकाणी बसवते, त्यांची चौकशी करत असते. सोहमला फार वाईट वाटत असतं. सोहम पुढे जातो आणि त्या आजी आजोबांची माफी मागू लागतो. माझं लक्ष नव्हतं, प्लीज मला माफ करा, तुम्हाला लागलं तर नाही ना, असं म्हणून त्यांची चौकशी करतो. तर ते आजोबा म्हणतात, अरे मुला, लक्ष द्यायचं गाडी चालवताना, मला काही नाही झालं, it's okay. त्यावेळेला त्या मुलीलाही thank you म्हणतो की तुझ्यामुळे त्या आजी आजोबा वाचले, thank you. ती मुलगी मागे वळून पाहते, ती तर आपली अनामिका. इतक्या वर्षांनी भेटली म्हणून सोहमला इतका आनंद होतो. अनामिकाला मग तो म्हणतो, इतके दिवस कुठे होतीस तू? तीही मग त्याला ओळखते, अरे तूही एवढ्या वर्षांनी भेटलाय, तू कुठे होतास? तेव्हा तो म्हणतो, मी माझ्या माझ्या पेंटिंगच्या वर्कमध्ये, आणि तू? आणि तीही म्हणते, मी आत्ताच नुकतीच कोल्हापुरात आली आहे. इकडे आपल्याला हेही पाहायला मिळेल की राहुलने एका व्यक्तीला प्लांट केला असतं ते कलाच्या विरोधामध्ये. कलाला फसवण्यासाठी तो व्यक्ती गुप्ताचा माणूस आहे. तेव्हा तुम्हाला गुप्ता सरांनी पैसे पाठवले, त्याने डील फायनल करण्यासाठीच पैसे दिले आहे. तेव्हा ती म्हणते, हे पैसे तुम्ही बँक अकाउंटवर टाका, असे कॅश नका देऊ. पण तो व्यक्ती म्हणतो, नाही, काही व्यवहार कॅश पैशाच असतात आणि मला ना खरं तर खूप घाई झाली आहे, माझ्याकडे अजिबात वेळ नाही सरांची वाट पाहण्यामध्ये, तेव्हा तुम्ही हे सगळे पैसे सरांच्या ताब्यात द्या, असं म्हणत तो टेबलावर सगळे पैसे मांडतो. आणि हे सगळं मुद्दाम रोहिणी सरोजला दाखवायला आणते. सरोज संतापते. त्यावेळेला ती म्हणते, संतापू नको रोहिणी, आपला पुढचा प्लॅन आहे हा, आत्ता आपण चिडलो तर आपल्या हातातून सगळं निघून जाईल, आपल्याला ह्या मुलीला अद्वैतच्या मनातून उतरवायचं आहे, तेव्हा आपल्याला त्याला हे दाखवावं लागेल, बघ तुझी बायको पैसे घेते, कशी घरी आणते, स्वतःच्या पोटावर आहार ओढते. पण सरोजला हे पटतं, ठीक आहे, आपण आता ह्या प्लॅनमध्ये बरोबर कलाला अडकवू आणि ह्या पैशामधून दोघांमध्ये वाद होईल तो वेगळाच, त्या वादाचा तिलाही फायदाच होईल ना, त्या मुला तिच्या मनाच्या त्याच्या मनातून कला उतरून जाईल. तो कॅबिनमध्ये मीटिंग संपवून येतो, तेव्हा त्याला वर्माचा फोन येतो, पुढच्या डीलचं काय झालं, फायनल झालं ना, आपण पैसे दिले आहोत. हे सगळं कळल्यावर तो म्हणतो, पैसे तर भेटलेच नाही, थांबा मी सगळ्यांना विचारतो. ऑफिसमध्ये सगळ्यांना विचारतो, सगळेजण म्हणतात आम्ही पैसे घेतले नाही. राहुलही म्हणतो नाही, मी पण नाही घेतलेले. मग पैसे घेतले तर घेतले कोणी? मग वर्माच्या ऑफिसमध्ये राहुल फोन करून विचारू लागतो की आमच्या ऑफिसमध्ये कोणी पैसे दिले, कोणी घेतले. त्यावेळेला त्याला कळतं की कला मॅडमने ते पैसे स्वीकारलेले आहेत.
हे ऐकल्यानंतर मात्र आता आद्वेचा संताप होतो. काय कलानी हे असं? कलावरती चिडलेला आद्वे घाईघाईने घरी येतो. घरी आल्या आल्या घर डोक्यावर घेतो. कला म्हणत म्हणत खरेला तो समोर बोलवतो. तिला जाब विचारतो, तू पैसे का घेतलेस आणि कुणाला विचारून घेतलेस? तेव्हा ती म्हणते, अरे मी तुला सांगणारच होते, माझं ऐकून तरी घे. तिला एक शब्दही तो बोलू देत नव्हता आणि तो इतका संतापलेला असतो की तो म्हणतो, तुला न विचारता पैसे घ्यायलाच कोणी सांगितले आणि एवढे पैसे घेतले ते घेतले, वरतून तू रिक्षाने घरी आलीस आणि रिक्षामध्ये जर तुझ्या पैशांची चोरी झाली असती, त्या पैशांना काही झालं असतं तर ती नुकसान भरपाई तू कुठून भरून दिली असती? तेवढी लायकी तरी आहे का तुझी? तेवढे पैसे तरी आयुष्यात कधी पाहिले आहे? ते पैसे चोरी गेले असते तर काय केलं असतं? लायकी काढल्यानंतर आता कलाचा जो संताप होतो त्याच्यातनं जे काही आता पुढे आपल्याला पाहायला मिळणार ट्विस्ट, तो पाहण्यासाठी आपण चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.